अध्यक्ष प्रमोद बाबू पाटील, कार्याध्यक्ष शालिग्राम बापू मालकर, या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या ओबीसी सेलचे सीताराम पाटील सीताराम पाटील सर, प्रकाश नाना, भडगावचे माजी नगराध्यक्ष श्यामदादा, तालुक्याचे अध्यक्ष विकास पाटील सर, भडगाव तालुक्याचे अध्यक्ष राहुल पाटील, भडगावचे डॉक्टर संजीवदादा पाटील, खलीलदादा देशमुख, दोघी तालुक्यांच्या अध्यक्ष रेखाताई पाटील, रेखाताई देवरे आणि योगायोगाने जिल्हा अध्यक्ष देखील बदललेले आहेत. एक जिल्हा अध्यक्षांचा आपल्या तालुक्यामध्ये सत्कार, स्वागत आणि येणाऱ्या विधानसभेसंबंधी आपली चर्चा, अशा प्रकारचं आपल्या आजच्या या सभेचं नियोजन आहे. गेल्या महिन्या दीड महिन्यापासून आपण बघतो आहोत की जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, परंतु आपल्या pachora भडगाव विधानसभेमध्ये निवडणुकीचं स्वरूप आणि राजकारण समीकरण बदललेलं आहे. गेल्या दीड महिने दोन महिन्यापासून काही लोकांना असं वाटतं की आजच निवडणूक लागून जायला पाहिजे आणि आम्ही विजय होऊ अशा आविर्भावात हे लोक वावरतायत आणि आपले हे कार्यकर्ते सर्व बघतायत. मित्र, हा कैलासवासी आदरणीय ओंकार आप्पा वाघ, कैलासवासी बापूसाहेब केम पाटील, सुपडू अण्णा पाटील यांचा तालुका आहे. हा निष्ठावंत कार्यकर्त्यांना घडवलेला कार्यकर्ता आहे आणि हे सर्व समोर बसलेले निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आणि आम्ही ज्या काही निवडणुका लढतो त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर लढतो आणि आपल्याला यश मिळतं, हे केवळ आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावरच. आणि गेल्या अनेक वर्षांपासून काही लोक म्हणतात तुम्ही इकडे तुम्ही तिकडे, असा काही प्रकार नाही आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी असे प्रकार आहेत. यदला बादला आपण जाऊ, खडसे साहेब इकडे आज प्रदेशाध्यक्ष आपले आहेत, त्या कुठे आहेत? बऱ्याच ठिकाणी अशी उदाहरणं देता येतील महाराष्ट्रात. तो काही विषय नाही, पक्ष फुटलेला आहे. आपण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आशीर्वादाने दोन हजार चारमध्ये, दोन हजार नऊमध्ये, चौदामध्ये, एकोणावीसमध्ये प्रत्येक वेळेला शरद पवार साहेबांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे आणि आपण काही वेळेला पराभूत झालो तरी आपण पक्षाचं काम सुरू ठेवलं आणि निवडून गेलो तरी पक्षाचं काम चांगलं केलेलं आहे. मतदारसंघामध्ये pachora भडगाव मतदारसंघामध्ये भाऊ आमदार असताना किंवा आप्पा आमदार असताना जो विकास आपण केलेला आहे, जे कार्यकर्त्यांचं जाळं आपण तयार केलेलं आहे, प्रत्येक गावात प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम आपण केलेलं आहे. प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता आपल्याबरोबर आहे आणि सर्वांना सामावून घेऊन सहकार असेल, सर्व क्षेत्रात आपण काम केलं आहे. ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, जिल्हा बँक असेल, विविध क्षेत्रात काम करताना आपण प्रत्येकाला न्याय द्यायचं काम आपण केलेलं आहे आणि म्हणून आपल्याबरोबर हा कार्यकर्त्यांचा संच कायम टिकून आहे.
गेल्या काळात आपण पक्षाने आपल्याला जेव्हा तिकीट दिलं नाही त्यावेळेला आपण युतीला पाठिंबा दिलेला होता आणि युतीला पाठिंबा दिलेला असताना आपल्याला अशी अट घातली गेली होती आपण त्यावेळेला की तुम्ही शिवसेनेत प्रवास करा, प्रवेश करा आणि आम्ही तुम्हाला तिकीट देतो. हा शब्द युतीने त्यावेळेला बदलवला होता. त्यानंतर ते वाद झाले आणि आपलं तिकीट कापलं गेल्यानंतर स्वर्गवासी तात्यासाहेब पाट तात्यासाहेब आरो पाटील यांना तिकीट मिळालं. मित्रांनो, आपल्याला त्यावेळेला जर आपल्याला पक्ष बदलायचा होता तर त्यावेळेला आपण सहज पत्र पक्ष बदलून आपला विजय झाला असता. गेल्या मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला लोकसभेच्या तिकिटासाठी भाऊंना फार मोठ्या प्रमाणात आग्रह केला गेला, घरी यात गेले, त्यावेळेला देखील आपण पक्ष सोडलेला नाही. त्यामुळे ह्या ज्या भावना काही लोक तयार करतात की असं कसं, तर आपण पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहोत. आपल्या पक्षाचे दोन तुकडे झाले आणि म्हणून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा पवार यांचं आतापर्यंत आपण काम करत आलो, प्रत्येक कार्यकर्ता करत आला, परंतु काही राजकीय समीकरणं बदलल्या कारणाने आणि भाजपचा प्लॅन सक्सेस झाला म्हणून हा जो महाराष्ट्रात जो घटनाक्रम झालेला आहे गेल्या दोन वर्षात, मित्रांनो, बी जे पीने आधी एकनाथ शिंदेंना फोडून बा महाराष्ट्रामध्ये शिवसेना केली, शिवसेनेचे आमदार फोडले. त्यानंतर अजितदादा पवारांचा मध्यस्थी मध्ये घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडला, परंतु कुठल्याही प्रकारचा फरक उद्धव ठाकरेंना पडलेला नाही आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना पडला नाही. उलट त्यांचे जास्त मतांनी आणि जास्त जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत आणि म्हणून येणाऱ्या कालावधीत या जागेवर आपल्या राष्ट्रवादी पक्षाचाच हक्क आहे pachora आणि भडगाव तालुक्यावर. आणि आदरणीय भाऊंनी दोन हजार पासून पराभूत हो का निवडो राष्ट्रवादी पक्ष घराघरात आपण पोहोचवलेला आहे. गावागावात, घराघरात, गल्ली गल्लीमध्ये आपण शहरामध्ये कामं करताना राष्ट्रवादी पक्षाचं ध्येय धोरण शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल, विद्यार्थ्यांच्या संदर्भात असेल, नोकरदारांच्या संदर्भात असेल, व्यापाऱ्यांच्या संदर्भात असेल, सर्व संदर्भातले कामं आपण केलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांबरोबर आपण वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. एम एस सी बीचा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील. आता गेल्या काळात आपण बघितलं विविध प्रकारच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात निधी वाटला जातोय, रस्ते करतो आम्ही, हे करतो आम्ही, पूल करतो. शेतकऱ्यांसाठी काय केलं? आपल्या तालुक्यात आमदार सांगतात मी हे केलं ते केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं? अवकाळीचे पैसे बऱ्याच लोकांना अजूनपर्यंत मिळाले नाहीत. अनेक लोकांचे वीज कनेक्शन शेतात पिकं उभी असली असताना कापले जातात. हे शेतकऱ्यांचं घेणं आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय करता? युवकांसाठी काय करता? गेल्या अनेक वर्षापासून पोलीस भरती पोलीस भरती होणार आहे, तलाठी भरती होणार आहे, ग्रामसेवक भरती होणार आहे. युवकांना, बेरोजगारांना कुठल्याही प्रकारचं काम या गेल्या काळात दिले गेले नाही.
कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांचं काम गेले नाही. आणि आता आपल्याबरोबर सर्वसामान्य लोक नाहीत, शेतकरी नाहीत, युवक आपल्यावर नाराज आहेत. अशी परिस्थिती बघून आता नवीन पान फेकलं आहे. महिलांना आपण पंधराशे रुपये द्यायचे आणि महिलांचे मतं आपण मिळवायचे, बचत गटांच्या माध्यमातून असतील किंवा पंधराशे रुपयाची स्कीम देऊन आपण मतं मिळवायचे, अशा पद्धतीचं पाल नवीन पद्धत त्यांनी आता काढलेली आहे. परंतु मित्र, एक लक्षात ठेवा, इतकं लोक सोपे नाहीत. महिला देखील फार हुशार असतात, घर संसार चालवतात, माणसाला ताब्यात ठेवतात, अशा प्रकारच्या महिला असतात. त्यांना हे सरकार कसं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याकडून बोर देऊन आवळा काढते हे आपण ओळखलं पाहिजे. की महिलांनी मनाशी गाठ बांधलेली आहे, परंतु समोरचा जर देत असेल तर महिलांनी का नाही म्हणावं, आपलाच पैसा आहे. प्रमोद बापूंनी सांगितलं की शेतकऱ्यांना कपाशीच्या संदर्भामध्ये गेल्या काळात मोठी वल्गना करण्यात आली, सात हजार रुपये भाव देऊ, आठ हजार रुपये भाव देऊ, साडेतीन चार हजारच्या वर शेतकऱ्यांना कापसाला भाव मिळाला नाही. एक एक वर्षभर शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस पडून राहिला, एक घरात झोपायला जागा नव्हती लोकांना, लोक धाब्यावर झोपत होते, अशी परिस्थिती. खोटे काय? विविध प्रकारचे मटेरियल शेतीला रासायनिक खतं लागतात आपल्याला. मटेरियलच्या संदर्भामध्ये जे काय मोठ्या मोठ्या प्रमाणात भाव वाढले, शेतकरी बिना मटेरियलने उत्पन्न काढतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कष्ट करून मेहनत करून लोक पैसे कमवून पैसे कमवण्याचा मार्ग निवडतात शेतीचा. आणि हे लोक आपला माल ताब्यात आला, माल आला त्यावेळेला भाव नसतो आणि आपला भाव माल विकला गेला. आता मग आज मक्याचा तीन हजार रुपये भाव आहे. आपला मका आला तेव्हा काय परिस्थिती होती, बाराशे तेराशे सतराशे अशा पद्धतीचा भाव होता. आपला माल असतो त्यावेळेला यांना शासनाला खरेदीला वेळ नसतो, त्यांच्याकडे बारदान नसतं, त्यांच्याकडे परवानग्या नसतात. आणि आपला माल जेव्हा विकला जातो शेतकऱ्याच्या अडचणीमुळे त्यावेळेला यांचा भाव वाढतो आणि त्यावेळेला व्यापाऱ्याचा फायदा होतो. अशा पद्धतीचं या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे शेतकरी विरुद्ध असेल, युवकांच्या विरुद्ध असेल, महिलांच्या विरुद्ध असेल, बेरोजगारांच्या संदर्भात असेल, या सर्व संदर्भात शासन कुठल्याही प्रकारचं उदासीन आहे. सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका या सरकारकडे नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला आपला या जागेवर हक्क आहेच. आता आदरणीय भाऊ खलीलदादा देशमुख, विकास पाटील, आपले राहुल पाटील, भूषण पाटील, अजहरभाई सर्व लोक Mumbai ला जाऊन आले. पवार साहेबांना त्यांनी आपली भूमिका मांडली. गत काळात काय काय झालेलं आहे या सर्व गोष्टी त्यांनी वापर चर्चेत केलेल्या आहे. आणि आपल्याकडे ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक लागली त्याच्या आधी ज्या वेळेला उद्धव ठाकरे साहेब इथे आले त्यावेळेला आपला हा पुढचा विधानसभेचा विषयही नव्हता. त्यावेळेला विधान उद्धव साहेबांनी तिकीट जाहीर केलेलं आहे. म्हणजे इतक्या ॲडव्हान्स पाच पाच सहा सहा महिने आधी तिकीट जाहीर केलं जातं का?
विधानसभेचा विषय आता येईल, विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भातला जाहीरनामा आता होईल, महाराष्ट्राची निवडणूक आता लागते आहे, लोकसभेचा विषय तुम्ही आता का धरताय? आता कार्यकर्त्यांची भावना तालुका जिल्हा अध्यक्षांनी पाहिलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्याला तिकीट मिळावं की नाही मिळावं, शरद पवार साहेब पक्षाला जागा सुटावी की नाही सुटावी, या संदर्भात आपण हात वर करून सांगावं शरद पवार साहेबांच्या जागेला. जिल्हाध्यक्षांनी हे पाहून घ्यावं आणि या लोकांच्या भावना काय आहेत की इथली जागा शरद पवार साहेबांना सुटावी, राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी, ही भावना लोकांची आहे. आणि खलील दादांनी आपल्यासमोर सर्व गोष्टी सांगितलेल्याच आहेत. कुटुंबाचं योगदान, वाघ कुटुंबाने केलेलं काम हे आम्ही तुम्हाला सांगायची गरज नाही आणि यांना कार्यकर्त्यांनाही सांगायची गरज नाही. भावना तुम्ही बघितलेली आहे, प्रत्यक्ष आपण बघता. तर यासाठी माझा एक आग्रह राहील जिल्हाध्यक्षांना, कार्याध्यक्षांना आणि आपल्या pachora तालुक्यात, भडगाव तालुक्यात सर्व कार्यकर्त्यांना देखील विनंती राहील की कुठल्याही प्रकारचा पक्षभेद, मतभेद करू नका. जो काय निर्णय होईल तो योग्य निर्णय होईल आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये इथे pachora भडगाव मतदारसंघात बदल घडून दिसेल, येणाऱ्या काळात बदल घडलेला दिसेल, हे मात्र मी आपल्याला नक्की शब्द देतो. आणि हे केवळ कार्यकर्त्यांच्या बळावर मी सांगतो आहे. तर कार्यकर्त्यांनी आजच एक पक्क मत तयार करून घ्या, ठाम विचार तयार करून घ्या की आपल्याला निश्चितपणे यश मिळवण्यासाठी आजपासून सर्वांनी कामाला लागावं अशा प्रकारची विनंती करतो. पक्ष संघटनेच्या बाबतीत प्रास्ताविकमध्ये विकास पाटील सरांनी आपलं काय काय तयारी झालेली आहे हे सर्व मांडलेलं आहे. आणि येणाऱ्या कालावधीत आपण वेळोवेळी ज्या वेळेला ग्रामीण भागात, शहरात जेव्हा येऊ त्यावेळेला वेळोवेळी आपली जी काही भूमिका असेल ती मांडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.